नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना, नागपूर, वाशिम या सर्व ठिकाणचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे उमरखेड डाकी या ठिकाणी चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आता सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. कारण का मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, बीड असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता सोयाबीनचं नुकसान झाल्यानंतर पुढचा बाजारभावाचा ट्रेंड कसा असणार हे सर्वात बघणं महत्त्वाचं आहे. कारण मागच्या सोयाबीनला आता स-, सरासरी दर चाळीस ते सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये आहे. नवीन बाजाराची सोयाबीन येणार आहे, हिचा बाजारभाव कसा असणार आहे याविषयी सविस्तर अपडेट आपण येत्या काही दिवसामध्ये बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट. अहमदपूर मार्केट चारशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहमदपूर शहरामध्ये सरासरी दर अडतीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे टॉप क्वालिटी सोयाबीन शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयापर्यंत अहमदपूर मार्केट. अमरावती मार्केटमध्ये आज आवक जर बघितली आपण तर कमी झालेली आहे. पाचशे तीस क्विंटल आवकले एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर एकोणचाळीस ते चौवेचाळीस पॉईंट दोन रुपये अमरावती येथील सोयाबीन मार्केट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट सातशे दोन क्विंटल आवकले चार हजार ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते चौवेचाळीस पॉईंट चार रुपये कारंजा येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन. लातूर मार्केटचा विचार जर केला तर चार हजार दोनशे रुपये ते चार क्विंटल आवक आलेले आहे. चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर मार्केटमध्ये सर्वाधिक आवक आज चार हजार दोनशे क्विंटल महाराष्ट्रातील टॉप आवक आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेटमध्ये सर्वाधिक बाजारभाव उमरेड डांकी साठ क्विंटल आवक आलेले चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव आज उमरेड डाकी या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी बघा, अहिल्यानगर चार हजार दोनशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार शंभर, माजलगाव चार तीनशे, राहुरी वांबोरी चार दोनशे, पुसद चार दोनशे, कारंजा चार चारशे, मानोरा चार चारशे, मोर्शी चार हजार, तुळजापूर चार हजार दोनशे, हिंगणघाट चार हजार पाचशे रुपये, बीड चार अडतीसशे, वाशिम चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनच्या लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर बघितलं आपण वाशिम चार हजार तीनशे, उमरेड चार हजार चारशे, मलकापूर चार हजार चारशे, सावनेर चार हजार, जामखेड चार हजार शंभर, गेवराई चार हजार शंभर, गंगापूर चार हजार पंच्याहत्तर, अहमदपूर चार हजार चारशे बासष्ट रुपये, काटोल चार हजार दोनशे, उमरेड टाकी चार हजार आठशे, मंगळूर बीड चार हजार चारशे, अहमदपूर चार हजार पाचशे रुपये, गेवराई चार हजार शंभर, देऊळगाव राजा चार हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, सोयाबीनचे लेटेस्ट हवा अंदाज असतील, तसेच इतर महत्त्वाची पिके जे आहे कांदा असेल, त्याचबरोबर तूर असेल, टोमॅटो असेल, यांचे बाजारभाव अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.